स्थानिक गुन्हा शाखेची मोठी कामगिरी. घोटी येथे 14 लाखांचा गुटखा हस्तगत, 10 लाखांचे वाहन देखील यावेळी हस्तगत करण्यात आलंय. घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षकांकडून गुन्हे शाखेचे विशेष अभिनंदन देखील करण्यात आलंय. स्थानिक गुन्हे शाखेने घोटी येथे एक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यामध्ये 14 लाखांचा गुटखा तसेच 10 लाखांचे वाहन असा एकूण 24 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी संबंधितांविरुद्ध घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी दिलेल्या सूचना, मार्गदर्शन, स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर यांना गुप्त बातमी मिळाली होती. त्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते, योगेश पाटील, शांताराम घुगे, प्रशांत पाटील यांच्या पथकाने सापळा रचून ही कामगिरी केली आहे. इगतपुरी तालुक्यातील घोटी टोल नाका येथे तपासणीत गाडी क्रमांक MH 04 EY 9768 या वाहनातून 14,34,300 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा, पान मसाला, तत्सम वस्तू आणि 10 लाखांचे वाहन हस्तगत करण्यात आलंय. पंचासमक्ष पंचनामा करून मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. महाराष्ट्र शासन अधिसूचनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात उत्पादन, विक्री, साठा, वितरण यास प्रतिबंधित असलेला सुगंधी तंबाखू व जर्दा गुटखा सदृश्य मालाची लपून छपून वाहतूक करताना मिळून आल्याने संशयित आरोपी सुनील भैयालाल गुप्ता, वयवर्ष 32, राहणार 6 महडा, फतेपूर, उत्तर प्रदेश, सोहेल खान शकील खान, वयवर्ष 23, राहणार रेहमा अपार्टमेंट, बाबूपुरा, कानपुरा, मोहम्मद परवेज खान यांच्यावर घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईबद्दल नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्याकडून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे विशेष अभिनंदन देखील करण्यात आलंय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.